उद्धव ठाकरेंनी काल टीका केली या बजेटवर, कसं उत्तर देणार त्या टीकेला?
नाही, उद्धव ठाकरे यांचं मी ऐकलेलं आहे, त्यांचं यापूर्वी ते मी ऐकलेलं आहे की मला बजेट समजतच नाही आणि जेव्हा दुसरं बजेट येतं तेव्हा मला समजायला लागतं. मुख्यमंत्री असताना ज्यांना बजेट समजत नाही असं म्हणणारे उद्धव ठाकरे आणि जे उद्धव ठाकरे मुख्यमंत्री असताना दोनचदा मंत्रालयात आले 2.5 वर्षात, ज्यांच्या खिशाला पेन आपण बघितला नाही, ज्यांना बजेट समजत नाही त्यांनी स्वतःहून म्हटलं, ते बजेटवर बोलायला लागले आहे. जर त्यांना बजेट समजलं असतं, बजेटचा मतितार्थ समजला असता तर काल त्यांनी प्रतिक्रिया देताना थोडा अभ्यास करून दिली असती. 2.5 वर्ष मुख्यमंत्री असताना आपण काहीच करायचं नाही, मात्र इतक्या चांगल्या बजेटला, इतक्या चांगल्या योजनांना, इतक्या चांगल्या कर्तव्यनिष्ठ सरकारच्या कामाला फक्त विरोधक म्हणून टोमणे मारायचे, विरोधाकरता विरोध करायचा. उद्धव ठाकरेजी जरा बजेट मांडणं, बजेटचा जरा अभ्यास करणं हे थोडं त्यांना शिकावं लागेल, मगच त्यांचं भाषण. नाही तर लोक कंटाळले आता उद्धव ठाकरेंना, तेच ते भाषण, तेच ते टीका. त्यामुळे मला वाटतं त्यांच्या टीकेने काही होणार नाही. महाराष्ट्राच्या जनतेच्या विकासाकरता महायुती सरकार काम करत आहे.
तुमच्या लेटर हेडवर काल एक